नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड नवीन रेणापूर नाक्यापासून पुढे गेल्यानंतर साई रोड आहे. साई रोडपासून जवळच 20 बाय 50 1000 स्क्वेअर फुटामध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. किंमत 70 लाख रुपये आहे, निगोशिएबल आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंद केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड नवीन रेणापूर नाक्यापासून थोडंसं पुढे गेल्यानंतर साई रोड आहे. साई रोडच्या लोकेशनमध्ये मेन रोड साई रोड साई गावाकडे जाणारा रोड आहे. त्या रोडपासून अगदी जवळच आपल्याकडे स्वतंत्र 20 बाय 50मध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. घराची किंमत 70 लाख रुपये, निगोशिएबल होऊ शकते. त्यामध्ये बँकेची लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला लोन करून घर खरेदी करायचं असेल तर तेही आपल्याकडे उपलब्ध आहे. घराची किंमत 70 लाख रुपये मालक सांगत आहेत. या घराचं लोकेशन, घराचे डॉक्युमेंट्स पाहण्यासाठी तुम्हाला आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. त्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स, पासपोर्ट साईजचे फोटो आणि रजिस्ट्रेशन फीस हे तुम्हाला पेड करावे लागेल. एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ज्या व्हिडिओमध्ये प्रॉपर्टी असतात त्या 3 महिन्यापर्यंत तुम्हाला ह्या प्रॉपर्ट्या पाहायला मिळू शकतात. ज्यांना लातूर शहरामध्ये ओपन प्लॉट असेल, घर किंवा रोहाऊस पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. आपल्याकडे सर्व प्रकारच्या प्रॉपर्टी ह्या उपलब्ध आहेत. प्रॉपर्टी पाहण्यासाठी ऑफिसला व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला एक्झॅक्ट अंबेजोगाई रोड असेल, बाभुळगाव रोड असेल, ज्या लोकेशनला प्रॉपर्टी पाहिजे त्या लोकेशनमधील प्रॉपर्ट्या उपलब्ध करून दाखवण्यात येतात. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर संपर्क करा. तुम्ही जे घर पाहताय हे साई रोडच्या लोकेशनला आहे. अंबेजोगाई रोड नवीन रेणापूर नाक्यापासून साई गावाकडे जाणारा जो रोड आहे त्या मेन रोडपासून अगदी जवळच्या लोकेशनला आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर संपर्क करून या घराविषयी संपूर्ण माहिती घ्या, जेणेकरून तुम्हाला घर कसं आहे हे लक्षात येईल. खालच्या साईडला 2 BHK आहे. वरच्या बाजूला या ठिकाणी बघू शकते, हे वरच्या बाजूची वरच्या मजल्यावरची रूम आहे. प्रॉपर्टी पाहण्यासाठी नक्की संपर्क करा. धन्यवाद.